असे क्वचितच काही लोक असतील जे स्वतः सनातनी हिंदू असून prayagraj महाकुंभ येथे जाण्याची त्यांची इच्छा नसेल किंवा त्यांना आवडणार नाही, पण कुणाच्या पैशाच्या कारणाने तर किंवा कुणाचं स्वास्थ्य साथ देत नाही म्हणून या कारणामुळे तिथे जाणं शक्य नाही. अशीच एक घटना सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ती म्हणजे एका आईची आणि तिच्या मुलाची. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चला जाणून घेऊया. करा. ब्याण्णव वर्षे असलेली आई त्याच्या पासष्ट वर्षाच्या मुलाला म्हणते की मला prayagraj महाकुंभ येथे त्रिवेणी संगमवर पवित्र अमृत स्नान करायचं आहे. पण मुलगा म्हणतो की हे शक्य नाही आहे, तुझे स्वास्थ्य साथ देत नाही आहे. पण तरीसुद्धा आईची इच्छा आहे म्हणून काहीतरी करावंच लागतं आणि असंच विचार करून तो मुलगा स्वतः रस्त्यावर चालत पायी चालत एका गाडीमध्ये त्याच्या आईला बसवतो आणि स्वतः पायी चालत जवळजवळ सहाशे पन्नास किलोमीटरचा प्रवास हा मुलगा म्हणजे ते आजोबा त्यांच्या ब्याण्णव वर्षांच्या आईसाठी करतात. ते म्हणतात ना, जिथे रावण असतात तिथे रामजीसुद्धा नक्कीच येतात. त्याचप्रमाणे आजच्या कलियुगमध्ये जिथे शिकलेले सवरलेले मुलंसुद्धा आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रममध्ये सोडण्यासारखं पाप असं म्हणून आपण करतात, त्याच युगा कलियुगमध्ये या आजोबांसारखे श्रवण बाळसुद्धा आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि श्रवण बाळ जर असतील तर ते कदाचित असेही असू शकतात. तर या आजोबांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही तुमच्या आईवडिलांना किती प्रेम करतात हे कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.